आज ना मी संध्याकाळी ठरवलं की साई वीरूला गार्डनला घेऊन जायचं आहे, म्हणून मी त्यांना काही सांगितलं नाही गार्डनला घेऊन जायचं, असंच बाहेर जायचं फिरायला म्हणून सांगितलं त्यांना. मग आम्ही आमची फॅमिलीसोबत आम्ही गेलो गार्डनला. घरात बसून हे बोर होत होतं आणि गरमही खूप होत होतं, त्यामुळं म्हटलं चला आज थोडंसं गार्डनला फिरून येऊया. आणि पावसाच्या वातावरणामुळं हवाही छान सुटली होती. घरापासून 3-4 किलोमीटर अंतरावरच असं छान गार्डन आहे, पण इथं मी पहिल्यांदाच आलेली आहे. तुम्हाला खरं नाही वाटणार, पण इथं मी पहिल्यांदाच आलेली आहे. माझ्या भावाला आणि भाऊजाईला गार्डन माहीत होतं, म्हणजे दोघांनी इथं आम्हाला आणलं गार्डन. मग काय चला म्हटलं थोडंसं आपल्या मुलांना पण फिरून यावं आणि आपणही थोडं फिरून यावं, हवा खाऊन या बाहेरची. तर मग आता साई आणि लाडूला घेतलं आणि आम्ही सर्वजण आमची फॅमिली आलो गार्डनमध्ये फिरायला. तरी तुम्ही बघू शकता छान असं मस्त आभाळ आलेलं आहे आणि वारंही खूप छान सुटलेलं आहे. खूप भारी वाटते. घरामध्ये बसून खूप बोर होतं बरं का कधी कधी, त्याच्यामुळे मग असं लहान मुलांसोबत आपल्यालासुद्धा गार्डनमध्ये एन्जॉय करायला येतं. तर हे तुम्ही बघू शकता मोठ्याचे मोठं असं गार्डन आहे आणि गर्दी खूप आहे. तर आता काही मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत शाळेला, त्याच्यामुळं गार्डनमध्ये खूप गर्दी राहतात संध्याकाळच्या टायमाला. तर आता सुट्ट्या म्हटलं की मुलांना घरामध्ये बसवलं जात नाही, त्याच्यामुळं मग असं गार्डनला घेऊन यायचं फिरायला. तुम्ही जातच असाल ना लहान मुलांना घेऊन. त्याच्यानंतर इथं बघितलं तर छान असं तळं होतं, म्हणजे कारंजा म्हणतो ना आपण तो, पण त्या कारंजाला काही पाणी नव्हतं अजिबात आणि त्या पाणी होतं थोडंफार, त्याच्यामध्ये शेवाळ झालेलं होतं. मग पुढे आलो त्याच्यानंतर मग पिल्लूंना दिसले असे स्लायडिंग. आता गार्डनमध्ये आल्यानंतर हे असे घसरगुंड्या झोके वगैरे दिसल्यानंतर मुलांना खूपच जास्त एक्साइटमेंट असते की कधी आम्ही खेळायला जातोय म्हणून. मग त्यांना हे असे स्लायडिंग वगैरे दिसल्यानंतर पळतच दोघं जण जाऊन खेळत बसले. बघा इथं किती खुश आहेत बघा, त्यांचा आनंद गगनात मावण्या नाही का. काय हो, लहान मुलांना फक्त एवढे एवढीशे म्हणजे किती छोट्या गोष्टीमध्ये लहान मुलं खुश होतात, किती निरागस असतात ही लहान मुलं. तर मी कधी कधी त्यांना असं गार्डनमध्ये घेऊन येते, पण आमच्याकडे छोटंसं गार्डन आहे, मी तिकडेच घेऊन जाते त्यांना. एवढं मोठं गार्डन बघून ते सुद्धा खूप खुश झाले आणि इतके धावपळ करत होते, गार्डनमध्ये खेळत होते. आणि आता माझा भाऊ आणि भाऊजे इथे नाही का बॅडमिंटन खेळत होते, तर त्यांना काही लाडू खेळूच देत नव्हता अजिबात, सारखं त्यांच्यामध्ये मध्ये जात होता आणि ती बॅट घेत होता. मग बघा पळून पळून खेळून दमला म्हणून पाणी पिते दोघं पण इथं थोडं विश्रांती केली. मग काही नंतर परत पुन्हा धावपळ चालू केली त्यांनी. नंतर सायराज बघा इथं त्याला ना खाली ते <laughs> दगड ठोचत होते, म्हणजे हरळी ठोचत होते, त्यामुळे ते मांडी घालून बसतच नव्हता अजिबात. तर माझी मम्मी त्याला म्हणत होती बस खाली मांडी घालून, तर तो काही शेवटी बसलाच नाही. तर इथं बघा तुम्ही लाडू बघा मागा कसा त्यांना अजिबातच खेळू देत नाही, खूप परेशान केलं त्यांना दोघांना पण. तर आता मला पण तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की हे झाड तुम्ही कुठं पाहिलं आहे का आणि या झाडाला काय म्हणतात ते पण मला सांगा, कारण हे झाड मी पहिल्यांदाच पाहिलं आहे आणि मला वाटलं स्टार्टिंगला जेव्हा मी बघितलं तेव्हा मला वाटलं की काही केळीचं झाड आहे का काय, पण नाही, ते वेगळंच झाड होतं कुठलं तरी. तुम्हाला जर माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथं बघा माझी भाऊजी आणि दिदी कशा फुलबॅट खेळतात आहे. तर माझ्या बहिणीला अजिबात फुलबॅट खेळायला येत नाही बरं का, ती मोठी दिदी आहे माझी. तर तिला शाळेमध्ये सगळे फुसके फुसके म्हणायचे, म्हणजे <laughs> तिला अजिबातच काही येत नाही खेळायला वगैरे असं नाही का, पण अभ्यासात खूप हुशार आहे. तर गार्डनला गेल्यामुळे हे असं फुल बॅट वगैरे आम्ही आणलं होतं. लाडू काही आम्हाला काही खेळू देत नव्हता, शेवटपर्यंत त्यालाच खेळायचं होतं. तर इथं माझे दिदीन भाऊजे खेळतात, दोघांना पण त्यांनी खूप परेशान केलं. मी मस्त मात्र बसून व्हिडिओ काढला. नंतर आम्ही खेळलो आणि मस्त छान गवतावरती हरळीवर थोडीशी चप्पल काढून चाललो. त्याने काय होतं माहिती आहे का, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. आणि खेळल्यानंतर असं कुठलेही खेळणे आपण खेळले ना, म्हणजे आपण मोठे असलो तरी तर व्यायाम होतो त्याच्यामुळं मी असं फुलबॅट वगैरे आम्ही खेळलो. मुलांनीही खूप गार्डनमध्ये एन्जॉय केलं. चला म्हटलं तेवढंच आपण मुलांसोबत आपलंही एन्जॉय होतं आणि घराच्या बाहेर पडणंसुद्धा होतं नाही, तर असं काही बाहेर जाणं होत नाही मुलांना घेऊन. गार्डनला आल्यानंतर मुलांमध्ये कसा वेळ निघून गेला ते कळलंच नाही आम्हाला. 3-4 तास आम्ही गार्डनमध्येच खेळलो, व्यायाम केला, खूप भरपूर मस्त एन्जॉय वगैरे केलं. तर मग आता 3-4 तास झाले होते ऑलरेडी, तर मुलं खेळत होते, त्यांना काही दमले नाहीत, पण आम्ही मात्र खूप दमलो. तर म्हटलं तर हे उन्हाळ्यामध्ये आता हे असं चालूच राहणार आहे, पण आता आपल्याला काही शक्य आहे का रोज मुलांना गार्डनला घेऊन येणं? नाही ना. मग त्याच्यामुळे मग मुलांना मी आता क्लास लावणार आहे उन्हाळ्यामध्ये. बघू आता स्केटिंग किंवा स्विमिंगचा क्लास वगैरे लावून टाकायचा, म्हणजे मुलंसुद्धा बिझी राहतात दिवसभर, ते बोरसुद्धा होत नाहीत घरामध्ये बसून. आणि शनिवार रविवार जेव्हा सुट्टी असेल तेव्हा गार्डनला घेऊन यायचं, असा प्लॅनिंग माझा आहे. तर बघूया आता किती सक्सेस होत आहे ते. हे दोन मुलांना बघून मला काहीच जमत नाही सुट्ट्यांमध्ये, खूप त्रास देतात घरामध्ये ना, घरामध्ये टाईमशीर खाणं होत ना काही होत, घरामध्ये राडा आणि दंगा मस्त जास्त पूर्ण उन्हाळ्यामध्ये. तर असा हा संध्याकाळचा टायमिंग आमचा खूप छान गेला मुलांमध्ये गार्डनमध्ये. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि तुम्ही हे मुलांना घेऊन जाता का गार्डनला ते मला कमेंटमध्ये सांगा. आपलं चॅनल नवीनच आहे, त्यामुळे चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. बाय बाय, भेटूया उद्या.